गौतम ऋषींच्या तपोभूमीची उपेक्षा. मुख्यमंत्री महोदय, दक्षिण काशी प्रकाशाला निधी कधी? नाशिकला अब्ज, प्रकाशाला शून्य. स्थानिक लोकप्रतिनिधींच्या मौनामुळे खानदेशातील भाविकांमध्ये संताप. प्रकाशा नंदुरबार. 2027मध्ये होणारा सिंहस्थ कुंभमेळा आता अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपला आहे. नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिजोरीचे दरवाजे उघडले असून अब्जावधींचा निधी प्रवाहित झाला आहे. मात्र त्याचवेळी गौतम ऋषींनी स्थापन केलेल्या आणि दक्षिण काशी म्हणून जगप्रसिद्ध असलेल्या प्रकाशा ता शहादा येथील कुंभमेळ्याकडे सरकारने पूर्णपणे पाठ फिरवली आहे. यावरून आता खानदेशात संतापाची लाट असून स्थानिक लोकप्रतिनिधींच्या लाचार मौनावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. गौतम ऋषींचा वारसा आणि सरकारचा विसर. प्रकाशा येथील गौतमेश्वर महादेव मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून तो एक महान सांस्कृतिक वारसा आहे. पौराणिक कथेनुसार गौतम ऋषींनी या ठिकाणी कठोर तपश्चर्या केली होती आणि हे मंदिर त्यांच्याच वास्तव्याने पुनीत झाले आहे. तापी, गोमती आणि पुलिंदी या नद्यांच्या पवित्र संगमावर दर 12 वर्षांनी भरणारा हा कुंभमेळा लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. मात्र इतका मोठा पौराणिक संदर्भ असूनही सरकारला या भूमीचा विसर पडला आहे का, असा सवाल विचारला जात आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींचे ब्रही न काढणे चर्चेत. नाशिकचे लोकप्रतिनिधी आपल्या शहरासाठी हजारो कोटींचा निधी खेचून आणतात, मात्र नंदुरबार जिल्ह्यातील आमदार आणि खासदार या गंभीर विषयावर गप्प का? मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून अपेक्षाभंग. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज्याच्या सर्वांगीण विकासाचा दावा करतात. नाशिक कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी त्यांनी स्वतः अनेक बैठका घेतल्या. मग प्रकाशाच्या वाटेला सावत्र वागणूक का? एकीकडे नाशिकच्या घाट सुशोभीकरणासाठी आणि रस्ते रुंदीकरणासाठी अब्जावधी रुपये खर्च केले जात आहेत, तर दुसरीकडे गौतम ऋषींच्या या पवित्र भूमीत साध्या पिण्याच्या पाण्याची आणि निवासाची सोय करण्यासाठीही निधी नाही. हा खानदेशच्या अस्मितेचा अपमान आहे, अशा शब्दांत भाविकांनी आपला रोष व्यक्त केला आहे. 1. विशेष पॅकेज. नाशिकच्या धर्तीवर प्रकाशा कुंभमेळ्यासाठी किमान 500 ते 1000 कोटींचे विशेष पॅकेज जाहीर करावे. 2. प्रकाशा विकास प्राधिकरण. कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी स्वतंत्र प्राधिकरणाची स्थापना करावी. 3. पायाभूत सुविधा. गौतमेश्वर मंदिर परिसर सुशोभीकरण, तापी नदीवर पक्के घाट आणि भाविकांसाठी भक्तनिवास उभारण्यात यावेत. वेळ निघून जाण्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष दिले नाही तर आगामी काळात खानदेशातील जनता मतपेटीतून उत्तर देण्यास मागेपुढे पाहणार नाही, असाही इशारा आता दिला जात आहे. Emarathi News.
बातमी तुमची, साथ आमची. ताज्या अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.